नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर अशी माहिती बघणार आहोत, ना की कोणती मी सेवा सांगणार आहे, कोणता उपाय सांगणार आहे. तर बऱ्याच वेळेला काही कमेंट्स येतात की ताई आम्ही इतकी सेवा करून आमच्या इच्छा का पूर्ण होत नाहीत, का आमचीच काही चूक होते का, किंवा म्हणजे आमचे काही नियम वगैरे चुकतात का. बघा, नियम कोणतीही सेवा करत असताना नियम आपल्याला का दिलेले आहेत, तर ती सेवा आपल्याकडून पूर्ण व्हावी म्हणून आपल्याला ते नियम दिलेले असतात. बघा, एखादी सेवा तुम्ही करताय आणि समजा आज तुम्ही एखादी सेवा चालू केली आणि संध्याकाळी जर तुम्ही मांसाहार केला तर किंवा एखादी वाईट गोष्ट केली तर ती त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार आहे का हो? तुम्ही लक्षात म्हणजे तुम्हीच विचार करा. म्हणून काही नियम आपल्याला नि ते त्या सेवेपुरते म्हणजे सेवा पूर्ण होण्यासाठी, सेवा संपूर्णपणे पूर्ण होण्यासाठी आणि त्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला ते नियम दिलेले असतात. आणि जर ते नियम आपण पाळून जर आपण एखादी सेवा केली तर नक्कीच त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं, आपल्या इच्छा देखील पूर्ण होत असतात. मग मग आम्ही तर नियम पाळतो, मग आमच्या का इच्छा पूर्ण होत नाहीत, आमची कामं का होत नाहीत, अशा बऱ्याच वेळेला कमेंट्स येतात की ताई असं का होतं, आमच्याच बाबतीत का असं घडतं. तर बघा, तुमच्याच बाबतीत असं घडत नाही, प्रत्येकाच्या बाबतीत असं घडत असतं. कधी कधी एखाद्याच्या इच्छा लवकर पूर्ण होतात, कधी कधी एखाद्याची इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागतो. बघा, आपण सेवा तर करत असतो, पण म्हणतो ना की भोग आणि कर्म हे खूप वाईट गोष्ट आहे आणि आपल्या कर्मांमुळेच आपल्या इच्छा देखील पूर्ण व्हायला वेळ लागत असतो. जर आपण आपली कर्म चांगले असतील, आपलं आपण आपली वागणूक चांगली असेल, इतरांच्याबद्दल आपल्या मनामध्ये चांगले भाव असतील तर नक्कीच आप महाराजांच्यापर्यंत आपण केलेली सेवा नक्कीच पोहोचणार आहे. बघा, तुम्ही एक सेवा करताय, रोज स्वामीचरित्र वाचताय, रोज नामस्मरण करताय, रोज तारक मंत्र म्हणताय आणि ही सगळी सेवा करून झाल्यानंतर एखाद्याची निंदा करताय, एखाद्याला वाईट बोलताय, एखाद्याला मारहाण करताय, शिव्यागाळ देताय किंवा वाईट कृत्य करत असाल तर कितीही तुम्ही महाराजांच्या समोर बसून सेवा केली तरी त्याचं एवढंसुद्धा फळ तुम्हाला मिळणार नाही. मग तुम्ही कितीही नियम पाळून करा, कितीही क कठोर कडेकोटपणे म्हणजे सगळं नियम शिस्त पद्धत पद्धतीने सगळी जरी सेवा केली तरीही त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. म्हणून म्हणते, आपण जरी सेवा केली, नियम पाळून असं सगळे व्यवस्थित सेवा केली तरी आपले आचार विचार चांगले पाहिजेत. दुसऱ्याबद्दलच्या दुसऱ्याबद्दलची जी काही भावना आहे ती आपल्या मनामध्ये चांगली पाहिजे. नाहीतर एखाद्याबद्दल सतत वाईट विचार करायचा, एखाद्याबद्दल सतत वाईट विचार करायचा, त्याचं चांगलं होऊच नाही म्हणून आपण प्रयत्न करत राहायचं. इकडे आपण सेवा करायची का तर आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून, आणि तिकडे वा दुसऱ्याचं वाईट चिंतायचं. तर तुम्ही दोन मिनटं व्हिडिओ पॉज करा आणि विचार करा की हे कितपत योग्य आहे. लक्षात घ्या, आपलं चांगलं व्हावं म्हणून आपण सेवा करायची आणि दुसऱ्याचं वाईट व्हावं म्हणून आपण प्रयत्न देखील करायचे, मनातल्या मनात विचार देखील करायचा की कसं याचं वाईट होईल, कशी याची प्रगती थांबेल, असा सुद्धा जर आपल्या मनामध्ये विचार आला तरीसुद्धा कितीही तुम्ही सेवा केलीत ना तरी काहीही त्याचा फरक पडणार नाही, लक्षात घ्या. म्हणून म्हणते तुम्ही भले तुमच्या म्हणजे इतरांबद्दल चांगलं चिंतू नका, पण वाईटसुद्धा चिंतू नका, लक्षात घ्या. बघा इकडे तुम्ही स्वतःबद्दल सगळं म्हणजे मला हे मिळावं ते मिळावं म्हणून सेवा करताय, सगळं करताय, दुसरीकडे इतरांचं वाईट चिंतत असाल तर नक्कीच तुमची कोणतीही सेवा फळाला जाणार नाही. बघा तुम्ही इतरांबद्दल खूप छान बोलताय, म्हणजे सगळ्यांसंग नम्रपणे वागताय, चांगलं बोलताय, आणि भले साधं तुम्ही एक माळ जरी ओढलीत, आणि बघा महाराज आपले नेहमी म्हणायचे की जो दुसऱ्याचा विचार करतो, दुसऱ्याचा चांगल्याचा विचार करतो, सग दुसऱ्याच्या म्हणजे भल्याचा विचार करतो, पहिल्यांदा महाराज त्याचं भलं करतात, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही इतरांचंही भलं होऊ दे आणि माझंही होऊ दे, माझ्यासोबत माझ्या घरच्यांचं भलं होऊ दे, माझ्या नातेवाईकाचं, माझ्या सग माझ्याबरोबर जे आहेत त्या सगळ्यांचं भलं कर, असं जर तुम्ही महाराजांना सांगितलं ना तर सुरुवात महाराज तुमच्यापासून करतील, लक्षात घ्या. नाहीतर सगळ्यांचं भलं होऊ दे पण सुरुवात माझ्यापासून कर, असं जर अशी सुद्धा तुमच्या मनामध्ये भावना आली तरीसुद्धा ती चुकीची आहे. आपली सेवा, आपलं मन निस्वार्थी पाहिजे, लक्षात घ्या. महाराजांची सेवा करत असताना निस्वार्थी भावनेने करा. महाराज माझंसुद्धा चांगलं होऊ दे आणि इतरांचंसुद्धा चांगलं चांगलं तुम्ही करा, इतरांनासुद्धा सेवेत आणा, सेवेकरी घडवा, तुमची सेवा करण्याची त्यांना बुद्धी द्या, असं तुम्ही महाराजांच्याकडे जर मागणं मागितलं तर नक्कीच महाराज तुमच्यासोबत कायम पाठीशी राहतील, कधीही ते तुमचा हात सोडणार नाहीत. आणि आपल्याला एक सवय असते की इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून आपण महाराजांना दोष देत असतो, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा महाराजांना माहीत आहे की कधी तुम्हाला कोणती गोष्ट द्यायची. बघा एखादी गोष्ट तुम्हाला आत्ता वाटत असेल की ती चांगली आहे माझ्यासाठी, ती चांगली आहे, पण ती महाराजांना माहिती आहे ना की ही गोष्ट त्याच्यासाठी कधी चांगली आहे. भले ती गोष्ट आत्ता तुम्हाला चांगली वाटते, पण येणाऱ्या पुढील दोन चार वर्षामध्ये जर ती तुमच्यासाठी घातक असेल किंवा ती वाईट ठरू शकत असेल तर ती कधीही महाराज तुम्हाला ती गोष्ट असेल किंवा काही तुमच्या मनात जे आहे ते तुम्हाला कधीही मिळणार नाही. कारण आत्ता भले ती योग्य वाटत असेल पण पुढच्या काही येणाऱ्या वर्षामध्ये, पुढच्या काही येणाऱ्या महिन्यामध्ये ती जर तुमच्यासाठी घातक ठरू शकत असेल तर महाराज ते तुम्हाला कधीही चांगलं म्हणजे कधीही मिळवून देणार नाहीत किंवा देणार नाहीत. कारण महाराजांना माहीत आहे आणि महाराज आपल्यापेक्षा आपल्या चांगल्याचा म्हणजे इतका विचार करतात की आपण त्याची कल्पना पण केलेली नसते, लक्षात घ्या. आणि महाराजांना माहीत आहे, भले आपल्यापेक्षा महाराजांना आपला सगळा भविष्यकाळ माहीत असतो आणि आपल्या सगळ्या भविष्यकाळाचा विचार करून महाराज आपल्याला आपलं सगळं देत असतात, आपल्या इच्छा पूर्ण करत असतात. भले आपल्याला मस्त वाटतं सगळं महाराजांनी हे द्यावं ते द्यावं, कधी कधी इच्छा पूर्ण पण होत नाहीत. म्हणून मी नेहमी म्हणत असते की स्वतःच्या इच्छेत जगण्यापेक्षा महाराजांच्या इच्छेत जगा आणि महाराजांच्या इच्छेत जो जगतो ना त्याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही, लक्षात घ्या. म्हणून कितीही काही झालं तरी आपली सेवा सोडायची नाही. भले इच्छा व्हायला पूर्ण व्हायला वेळ होऊ दे, पण एकच डोक्यात ठेवायचं की वेळ होतोय ना, म्हणजे उशीर लागतोय ना, मग उशिरा का होईना माझं सगळं चांगलंच होणार आहे. उशीर होतोय याचा अर्थ काहीतरी माझ्या आयुष्यात चांगलंच घडणार आहे. जी मी अपेक्षा केली आहे त्याच्यापेक्षा मोठं काहीतरी चांगलं घडणार आहे, मोठं काहीतरी महाराज मला देणार आहेत. आणि अशी अशी मनात धारणा ठेवूनच आपण सेवा चालू ठेवायची. आपला विश्वास अजिबात डळमळू द्यायचा नाही, लक्षात घ्या. महाराजांच्यावर अखंड तुम्ही विश्वास ठेवा. निस्सीम भक्ती जो करतो ना, अखंड विश्वास ठेवून, महाराजांना फक्त एक गोष्ट प्रिय आहे, निस्सीम भक्ती, निस्वार्थी सेवा आणि महाराजांच्यावरचा विश्वास. ह्या तीन गोष्टी महाराजांना अतिशय प्रिय आहेत. महाराज नेहमी म्हणायचे की जो माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवतो ना, त्याला मी कधीही त्याचा विश्वासघात करत नाही आणि त्याला कधीही जो माझ्यापुढे झुकतो त्याला कधीही दुसऱ्याकडे झुकायची वेळ येत नाही, दुसऱ्यापुढे पाय पसरण्याची, हात जोडण्याची वेळ महाराज येऊ देत नाहीत. आणि असं महाराज स्वतः म्हणायचे आणि हे खरंच आहे, लक्षात घ्या. जो महाराजांच्या पुढे झुकतो त्याला इतरांपुढे झुकायची वेळ महाराज कधीही येऊ देत नाहीत. भले तुमची कामं व्हायला, एखादी मनोकामना पूर्ण व्हायला वेळ लागत असेल तर तुम्ही समजून जा की महाराज तुमच्याकडून अधिक सेवा करून घेत आहेत, अजून सेवा करून घेत आहेत. कारण का करून घेत आहेत तर त्याच्यापेक्षा म्हणजे ज्या जे तुम्ही मागितलं आहे त्याच्यापेक्षा महाराजांना तुम्हाला चांगलं काहीतरी द्यायचं आहे, चांगलं काहीतरी आयुष्यात तुमच्या घडणार आहे, म्हणूनच एखादी इच्छा पूर्ण व्हायला तुम्हाला वेळ लागतो. मी माझ्या अनुभवावरून सांगते, मला लग्न झाल्यानंतर म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं की एक <clears throat> थोड्या दिवसात आई होण्याची म्हणजे एक इच्छा असते आणि प्रत्येकाचं म्हणजे ते आई होण्यासारखं सुंदर सुख नाही, लक्षात घ्या. आणि एक दीड दोन वर्ष झाल्यानंतर आपल्याला चाहूल लागते ती बाळाची. तर सगळ्यांना म्हणजे असं वाटायचं की मला कधी बाळ होतं आहे, कधी बाळ होतं आहे. पण ज्यावेळी वेळ येईल त्याच वेळी कुठल्या पण गोष्टी घडत असतात, लक्षात घ्या. मला मस्त त्यावेळी वाटायचं की मला बाळ व्हावं व्हावं, पण नाही दिलं महाराजांनी त्यावेळी ती गोष्ट. म्हणजे नाही, तुला आधी सेवा करायची आहे, तुझ्या भोगांचा काळ अजून संपलेला नाही आहे. आणि खरं सांगू का, आपले भोग आपल्या इच्छांच्या मनोकामनांच्या आडवे येत असतात. आणि महाराज महाराज नेहमी म्हणायचे की तुझ्या भोगांच्या आडवा मी येणार नाही, तुझे भोग तुलाच भोगायचे आहेत. आणि भोग कधी कमी होतील हो? अर्थात ज्यावेळी आपल्याकडून सेवा घडेल त्याचवेळी आपले भोग कमी होतील. आणि ज्या दिवशी तुमचे भोग संपतील त्या क्षणी तुमची इच्छा पूर्ण होईल. आणि कितीही म्हणजे मोठ जेवढी तुमची इच्छा आहे त्याच्या अपेक्षेपेक्षा जास्तच तुम्हाला मिळेल, लक्षात घ्या. म्हणून महाराजांच्या स्वतःच्या इच्छेत जगण्यापेक्षा महाराजांच्या इच्छेत जगा. महाराज देतात पण उशिरा देतील, पण म्हणतो ना की लेट पण थेट, असं आहे महाराजांचं. महाराज खूप वेगळे आहेत, खूप लीला करतात, आपली परीक्षा पण घेतात आणि आपल्याला त्या परीक्षेमध्ये पास पण करतात, लक्षात घ्या. म्हणून कर्म चांगले ठेवा, सेवेवरती विश्वास ठेवा. माझं त्याचं चांगलं झालं आणि माझं का नाही झालं, त्याचे कर्म चांगले असतील, त्याच्या मागच्या जन्मीचे पुण्य काही चांगले असतील, म्हणून त्याने बघा तुम्ही असं कंपॅरिझन करू नका.
की त्याची इच्छा पूर्ण लगेच झाली, महाराजांनी त्याचं सगळं ऐकलं आणि मग माझं का ऐकलं नाही? आम्ही सेवा तर दोघांनीच म्हणजे सेमच केली, त्याने पण तीच सेवा केली, मी पण तीच सेवा केली, मग त्याची इच्छा पूर्ण झाली आणि माझी का नाही झाली? तर अशी पण मला काही कमेंट्स येतात की ताई मा म्हणजे माझ्या समोरच्या व्यक्तीचं सगळं चांगलं आहे, त्याच्या घरात सगळी भरभराट आहे आणि मी इतकी सेवा करून माझ्या बाबतीत असं का घडतं? किंवा तो काही सेवा पण करत नाही, देवाचं नाव घेत नाही, मग त्याचं इतकं कसं चांगलं काय? बघा, कधी कधी असं होतं की व्यक्तीच्या पुण्यकर्मा पुण्यावरती गेल्या जन्मीचं पुण्य त्याचं असतं, म्हणून त्याच्या आयुष्यामध्ये ह्या जन्मामध्ये सगळं चांगलं घडत असतं. भले या जन्मामध्ये तो देवाचं नाव घेऊ न घेऊ, पण त्याचं गेल्या जन्मीचं जन्मजन्मांतरीचं पुण्यकर्म चांगलं असेल तर नक्कीच या जन्मामध्ये त्याला भले देवाची सेवा न करता त्याच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं घडत असतं. म्हणून आपले कर्म चांगले ठेवा. तुमचे भोग जर तुमच्या गेल्या जन्मीचे भोग जर तुमच्या आडवे येत असतील, जन्मजन्मांतरीचे भोग तुमच्या आडवे येत असतील, म्हणून या जन्मी तुम्हाला कधी कधी इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागतो, कधी कधी आयुष्यामध्ये संकटं येत असतात. मीच का, ह्या संकटांना मीच का असं आपल्याला वाटत असतं. ते मीच म्हणजे महाराज तुमच्या पुढे संकटं आणत नसतात, तुमचे भोग तुमचे आडवे येत असतात, तुमचे कर्म तुमचे आडवे येत असतात आणि आपली कर्म आपले भोग हे आपल्यालाच भोगायचे असतात, लक्षात घ्या. आणि भोग त्याच वेळी कमी होतील ज्यावेळी तुम्ही महाराजांची सेवा कराल. आता महाराजांची सेवा आणि तुम्ही कोणत्याही देवाचे, आणि हे भोग आहेत ना सेवेनेच कमी होतात, लक्षात घ्या. आणि या कलियुगात महाराजांच्या सेवेशिवाय पर्याय नाही. आणि ज्या दिवशी तुमचे भोग संपतील त्या दिवशी महाराज नक्कीच तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त देतील. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला, कारण काही ताईंच्या कमेंट्स अशा आल्या की ताई मीच का, म्हणजे इतकी मी सेवा करते, इतकं इतकं म्हणजे पारायण करते, सगळं करते, पण माझ्या आयुष्यातलं संकट का संपत नाही आहे, दुःख का संपत नाही आहे? मी सगळं मनापासून करते, मग सगळे नियम सगळं पाळून करते, मग माझ्या आयुष्यात असं का घडतं? अहो ताई, तुमचे भोग अजून संपले नसतील. आणि खरंच सांगू का, ज्या दिवशी भोग संपतील ना त्यापेक्षा त्या दिवशी इतकं तुम्हाला मिळेल, इतकं महाराज देतील की तुम्ही त्याची कल्पना पण केली नसेल. पण सेवा करत असताना महाराजांच्यावरती अविश्वास तुम्ही दाखवू नका. सेवा आपली निस्सीम चालू ठेवा. रोज काही म्हणजे असा विश्वास आपला अजिबात डळमळू द्यायचा नाही. रोज सेवेचा कंटाळा करायचा नाही. कितीही कंटाळा आला तरी सेवा चुकवायची नाही. मी सेवा आज करणारच, भले मला कितीही कंटाळा येऊ दे. आपली महाराज परीक्षा बघत असतात, हा याच्या सेवेमध्ये किती मनापासून ह्याची सेवा करतो, ह्याच्या सेवेमध्ये किती सातत्य आहे. बघा, आपण आपल्याला आपल्याला काहीतरी म्हणजे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी हवं आहे ना, मग आपण सुद्धा महाराजांना काहीतरी श देणं लागतो. आपल्याला पाहिजे असेल तर आपण सुद्धा शंभर टक्के देणं तितकंच गरज गरजेचं आहे. नाहीतर आपल्याला सगळं महाराजांच्याकडं ह हवं असतं, पण आपल्याला सेवा करायला कंटाळा येत असतो. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. आधी आपल्याला सेवा करावी लागते आणि मगच आपल्याला मेवा मिळतो, लक्षात घ्या.
म्हणून तुमच्या सेवेवरती विश्वास ठेवा, एक ना एक दिवस तुमचा येणारच, लक्षात घ्या. आणि भले तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला वेळ ल-, लागत असला तरी तुम्ही स्वतःला नशीबवान समजा की महाराज तुमच्याकडून अजून जास्त सेवा करून घेत आहेत आणि तुमच्यासारखा नशीबवान कोण नाही, लक्षात घ्या. म्हणून सेवा करत राहा, एक ना एक दिवस तुमचा लक्ष, न, तुमचा दिवस नक्की येईल आणि महाराजांची कृपा होणारच. त्याच्यामुळे असं मनात आणू नका की मीच का, त्या संकटांना मीच का दिसतो, मीच का दिसते, तर असं अजिबात नाही. महाराजांचं आपल्यावर लक्ष असतं, फक्त आपल्या परीक्षेचा काळ असतो. कितीही कठीण परीक्षा असली तरी त्या परीक्षेमध्ये आपण ठरवायचं, महाराज, आपण महाराजांनाच सांगून टाकायचं, महाराज तुम्ही माझी कितीही परीक्षा घ्या, मी तुमच्या परीक्षेला सामोरं जाईल. आणि मग ज्यावेळी आपण, आपण असं एक ध्येय ठेवतो ना, त्यावेळी महाराजांना सुद्धा आपलं ऐकावंच लागतं, लक्षात घ्या. म्हणून खचून जाऊ नका, सेवामध्येच सोडू नका, तुमची सेवा पूर्ण करा. एक ना एक दिवस नक्की तुमचा येणार, महाराजांची कृपा तुमच्यावरही होणार. आणि फक्त आपल्या सेवेवरती, महाराजांच्यावरती विश्वास आपला असावा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.